माझं नाव समाधान शिवाजी केदार काय विषय राहणार वासुद मी वासुदेतील शेतकरी असून वासुदेतील पाणी गळती बाबतीत इथं आलेला आहे निवडून दे देण्यासाठी तरी वासुदेतील बंधारा पूर्णपणे मुकाळ झालेला आहे तरी तो तत्काळ परत एकदा भरून मिळावा यासाठी आलेला आहे इथं आहे निकृष्ट काम आणि वाळवाल्याने त्यात हालचाल करणे गोळ काढणे गोळ काढणे किंवा लिकेज व्यवस्थित न काढणे यामध्ये पाणी निघून गेलेलं आहे काय ते ताबडतोब याची दखल घेऊन शेतकऱ्यांसाठी पाणी बंधारा भराय स्वी करावी पाठपुरावा कुठे गेला पाठपुरावा पाटबंधारे विभाग तहसीलदार यांना केलं आहे काय त्यांच्याकडून काय फक्त करतो करतो म्हणून सांगितलं आता दार नाहीत का तिथे दारं आहेत पण लिकेज मोठ्या प्रमाणात आहे लिकेन निकृष्ट दर्जाचे दुरुस्ती दर्जाचं काम केलं असं हा आता मी बोलतो मान नदीवरील वासूद कोल्हापूर पद्धतीचा बंधारा दारं फक्त टाकली पण त्या दाराच्या देखील वेळेत न काढल्यामुळं पूर्ण क्षमतेनं बंधारा रिकामा झालेला आहे वारंवार अधिकाऱ्यांना आणि त्या ठेकेदार जो आहे त्या ठेकेदारांना सांगूनही वेळेत बंधारा जी देखीज न काढल्यामुळं पूर्ण पाणी वाया गेलेलं आहे यामुळं शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळणार नाही त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या वासुद ग्रामपंचायतची विहीर आहे अकोला ग्रामपंचायतची विहीर आहे यालासुद्धा उन्हाळ्यामध्ये पाणी मिळणार नाही तर त्या बंधाऱ्याचं लिकेज तात्काळ काढावं आणि वेळेत बंधारा आढवावा ज्यांनी बंधारा अडवला नाही त्यांच्यावर ठेकेदारावर आणि क, क संबंधित कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी या संदर्भात आम्ही पालकमंत्री तहसील कार्यालय तहसीलदार यांना तसेच पाटबंधारे विभाग यांना वारंवार फोनद्वारे संपर्क केलेला आहे त्याचबरोबर त्यांना निवेदनही दिलेलं आहे पण त्याची योग्य प प्रमाणात अंमलबजावणी होत आहे होत नाही तर तत्काळ आम्हाला बंधारा अडवून बंधाऱ्याचं लिकेज काढून तत्काळ पा पाणी भरून मिळावं आणि शेतकऱ्यांना मदत व्हावी हीच आमची मागणी आहे दखल नाही घेतली तर काय विषय दखल नाही घेतली तर आम्ही आंदोलन करणार आहे आम्ही द त्या संबंधित कार्यालयासमोर ठियाम आंदोलन करणार आहे ठीक आहे धन्यवाद